नमस्कार मित्रांनो, web marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी दोन मोठ्या खुशखबर समोर आल्या आहेत. बहिणींना सातवा हप्ता एकवीसशे रुपये एक तारखेला जमा होणार. त्यानंतर ज्या महिलांचा फॉर्म भरायचा बाकी राहिला आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत फॉर्मच भरलेला नाही अशा सर्व महिलांसाठी बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. पाच तारखेपासून नवीन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही web marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सहावा हप्ता जमा झाला आहे. आता सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना लागून राहिली आहे. सातवा हप्ता हा पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार याचे उत्तर आता राज्य सरकारने दिले आहे आणि त्या संदर्भात निर्णय सुद्धा घेतला आहे. तसेच ज्या महिलांचा फॉर्म भरायचा बाकी राहिला आहे अशा महिलांसाठी सुद्धा राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी राज्य सरकारने ladki bahin yojana सुरू केली आहे. या योजनेला जुलै दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत लाडक्या बहिणींना सहा हप्ते मिळाले आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना सहावा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच हा हप्ता मिळाला आहे. ज्या महिलांचे फॉर्म मान्य झाले आहेत त्यांनाच या योजनेचे पैसे मिळाले. या योजनेमध्ये ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले आणि त्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. तसेच ज्यांनी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले आणि आधार लिंक नसल्यामुळे पैसे मिळाले नाहीत त्यांना त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत, असं अदिती तटकरे म्हणाल्या. त्यानंतर बघा, काही महिलांना लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरण्याला उशीर झाला होता, तर काही महिलांनी हा फॉर्म भरलाच नव्हता. या सर्व महिला ही फॉर्म भरण्याची प्रोसेस केव्हा सुरू होणार याची वाट पाहत होते. आता याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची प्रोसेस केव्हा सुरू होणार त्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. दिवाळी आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना दोन महिन्याचा हप्ता एकत्रित देण्यात आला होता. आता डिसेंबर महिन्याचा हप्ताही अकाउंटमध्ये आला आहे. मात्र अजून काही महिला आहेत ज्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाहीये. अशा महिलांसाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस केव्हा सुरू केली जाऊ शकते? आगामी बजेटमध्ये महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली जाऊ शकते. ही घोषणा झाल्यानंतर पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते. मात्र यासाठी त्यांना काही दिवस वाट पाहावी लागू शकते. म्हणजेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा आगामी बजेटमध्ये केली जाऊ शकते आणि या घोषणेनंतर पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.